सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना शुभ मंगळवार. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बघा, कुळदेवीची सेवा नित्यसेवा कशी करावी, मंगळवारी शुक्रवारी किंवा नित्यसेवेमध्ये दररोज दुर्गा सप्तशतीचं पाठ कसा करावा या संदर्भात आपण आज माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर मिळतील. तर बघा, आपली कुळदेवी कोणतीही असो, आता संपूर्ण महाराष्ट्राला साडेतीन शक्तिपीठं आहेत, सगळ्यांना माहीत आहेत. आई तुळजाभवानी, त्यानंतर रेणुका देवी, सप्तशृंगी माता आणि कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी. यापैकी तुमची कोणतीही कुळदेवी असेल किंवा तुमची कोणतीही कुळदेवी असेल तरीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. हे सगळ्या सेवेकरींना माहीत आहे. जे नवीन सेवेकरी असतील त्यांच्यासाठी सांगते. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ हा संकल्पयुक्त जर आला तर त्याला बंधन असतात. म्हणजे काय, तर तुम्हाला मांसाहार पाळावा लागतो, त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. महिला असतील तर साडी नेसूनच याचं पारायण करायचं असतं, जेवणापूर्वीच करायचं असतं, अशी याला बंधन असतात. पण आपण नित्यसेवेमध्ये सुद्धा दुर्गा सप्तशतीचं पठण करू शकतो. तर तेच कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या घरात अजूनही कुळदेवीचा टाक नसेल, फोटो नसेल तर अवश्य आणावा. आपली कुळदेवी कोणती आहे हे माहिती करून घ्यावं. केंद्रामध्ये आपली कुळदेवी कोणती आहे हे सांगितलं सा जातं. तर अवश्य जवळपास जर केंद्र असेल तर तुमची कुळदेवीची माहिती करून घ्या. कुळदेवीची सेवा का करायचं? बघा, आपल्या कुटुंबाचे आई वडील हे आपले कुळदेवी आणि कुळदैवत असतात. ज्या पद्धतीने आपण गुरूंची सेवा करतो, पितरांची सेवा करतो, अगदी त्याच पद्धतीने आपल्या कुळाचं रक्षण करणाऱ्या कुळदेवीचं आणि कुळदैवतांचं सेवा आपल्या घरात झालीच पाहिजे. जसं की खंडेराव महाराजांची सेवा ही रविवारी आपल्या कुटुंबात झालीच पाहिजे, शनिवारी काळभैरवनाथांची सेवा झाली पाहिजे आणि अगदी मंगळवारी शुक्रवारी कुळदेवीची सेवा आपल्या घरात झाली पाहिजे. यासाठी काही तुम्हाला खर्च येत नाही, फक्त सेवा होणं महत्त्वाचं आहे. बघा, फोटो असेल, मूर्ती असेल तर कुंकुमार्चन तुमची इच्छा असेल तर दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला, मंगळवारी शुक्रवारी तुम्ही करू शकता. आता आपल्या स्वामींचा जो जपमाळ आहे बघा, तुळशीची माळ आहे, त्यावरतीच तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मग तुम्ही दररोज करू शकता, मंगळवारी करू शकता किंवा शुक्रवारी करू शकता. तर नवार्णव मंत्र हा न ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे यामध्ये साडेतीन शक्तिपीठांचा उल्लेख येतो, त्यामुळे हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, प्रत्येक वेळेस म्हणायचा आहे. आता तुमच्या घरात अजूनही मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर तुम्ही अष्टमीला, मंगळवारी, शुक्रवारी किंवा पौर्णिमेला मंगल कलश स्थापन करू शकता. इथे तुम्हाला दिसत असेल तो देव्हाऱ्याच्या उजव्या बाजूला ठेवायचा असतो.
तर या पद्धतीने मंगल कलश हा कुळदेवीचा असतो, त्यामुळे हा स्थापन तुम्ही करू शकता, याला दुसरं कोणतंही बंधन नाही. मंगळवारी शुक्रवारी यातलं पाणी बदलावं, दररोज झालं तर दररोजसुद्धा तुम्ही बदलू शकता. त्याचबरोबर नवार्णव मंत्र हा तुम्ही देवासमोर बसूनच म्हणायचा आहे. तुळशीच्या माळेवर सुद्धा याचा जप करू शकता, बोटांवर करू शकता, काहीही हरकत नाही. त्यानंतर येतं ते दुर्गा सप्तशती. आता बघा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ प्रत्येक सेवेकरीच्या घरात असेलच, कारण आपण चैत्र नवरात्र, शारदीय नवरात्र तसेच काही अडचणी आल्या तर आपण याच्या संकल्पयुक्त पठण करत असतो. आणि जेव्हा तुम्ही याचे चौदा एकवीस पाठ संकल्पयुक्त करता तेव्हा तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असो ती पूर्ण होतेच. याचे खूप सुंदर अनुभव अनेक सेवेकरींना आलेले आहेत, मलाही आलेले आहेत. या ग्रंथाच्या पठणाने आमचं कर्ज फिटलेलं आहे, त्याचबरोबर लग्न ठरलेलं आहे. अशा बऱ्याच गोष्टी चांगल्या चांगल्या या दुर्गा सप्तशती याची संकल्पयुक्त सेवेने झालेल्या आहेत. ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनीही करू शकता. बघा, चौ कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी या पाठाला सुरुवात करायची असते. एका बैठकीत संपूर्ण पठण करायचं असतं. सकाळी किंवा सायंकाळी एक वाचनाची वेळ ठेवावी, शक्यतो सकाळी वाचन करावं. महिला असतील तर साडी नेसावी, शुचिर्भूतता पाळावी, वेळोवेळी गोमूत्र घरात शिंपडावं. आता हे झालं संकल्पयुक्त सेवेसाठी. आणि आपण जेव्हा नित्यसेवेमध्ये बघा, तुमची कुळदेवीची सेवा करण्याची खूप इच्छा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या पद्धतीने आपण स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः तीन अध्याय वाचतो अगदी त्याच पद्धतीने सात दिवसामध्ये याचे दोन दोन या अध्याय वाचन करायचं. आणि सुरुवातीला पहिल्या दिवशी देव्या कवचपासून सुरुवात करायची असते. तर तुम्ही याचं जेव्हा वाचन कराल तेव्हा ख तुम्ही मंगळवारपासून सुरुवात करायची आहे, त्यापूर्वी महाराजांची सेवा विसरायचं नाही. तर स्वामी स्तवन आपल्या सगळ्यांचं पाठ आहे, तर स्वामी स्तवन एक वेळा, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची माळ एक वेळा करायची आहे. आणि त्यानंतर क्रमशः दोन अध्याय वाचू शकता. अगदी तुम्ही सात आज उद्या सात या पद्धतीने करू शकता किंवा दोन दोन या पद्धतीने सुद्धा करू शकता. ज्या पद्धतीने आपण स्वामी चरित्र सारामृताची नित्यसेवा करतो अगदी त्याच पद्धतीने दुर्गा सप्तशती ग्रंथाची नित्यसेवा केली जाते. आता देव्या कवचपासून तुम्हाला सुरुवात करायचं आहे आणि देव्या कवच हे पहिल्या दिवशी एकदा वाचल्यानंतर पुन्हा वाचायची गरज नाही. आज देव्या कवच आणि एक आणि दोन या पद्धतीने अध्याय तुमचे होणार. अर्गला स्तोत्र किंवा अथ कीलकं स्तोत्र तुमची इच्छा असेल तर वाचू शकता किंवा फक्त देव्या कवच वाचायचं आणि त्यानंतर अध्याय पहिला येतो. तर अध्याय पहिला आणि हे संपूर्ण जरी वाचलं तरी चालू शकतं. तर देव्या कवचपासून सुरुवात करायची. पहिल्या दिवशी अध्याय पहिला आणि अध्याय दुसरा वाचन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिसरा आणि चौथा या पद्धतीने तुमचं अध्याय वाचन येईल. अध्याय बघा छोटेच आहेत आणि एका बैठकीत सुद्धा तुम्ही प्रत्येक मंगळवारी याचा पाठ करू शकता. याचे खूप सुंदर अनुभव येतात. मी याची सेवा केलेली आहे. आपल्या घरात बघा लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा मुलाबाळांची लग्न रखडलेली असतील, मुलांचं खूप शिक्षण होऊनसुद्धा त्यांचा विवाह विवाह किंवा तसेच नोकरी लागत नसेल किंवा घरात आई वडिलांचं मुलांशी पटत नसेल, घरात कुणाचं कुणाशी पटत नसेल किंवा काहीही तुमची कर्ज डोक्यावर खूप कर्ज झालेलं आहे, तुमचं घर व्हावं अशी तुमची इच्छा असेल तर संकल्पयुक्त पाठ करू शकता. आणि सगळ्यांचं सगळं चांगलं आहे तरीही आपल्या कुळदेवीची तुम्हाला सेवा करायची आहे तर तुम्ही या पद्धतीने नित्यसेवा करू शकता. याला काहीही खर्च येत नाही, फक्त तुम्हाला वेळ द्यायचा आहे आणि सेवा करायची आहे. दररोज दोन दोन अध्याय वाचू शकता किंवा आज सात आणि उद्या सात असे या पद्धतीने वाचू शकता. आणि शेवटच्या दिवशी ग्रंथाची जेव्हा समाप्ती होईल त्या दिवशी तुम्हाला क्षमा प्रार्थना स्तोत्र यामध्येच दिलेली आहे, तर याचं पठण करायचं आहे. ग्रंथाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा, धूप दीप ओवाळायचं, फुल अर्पण करायचं आणि त्यानंतर ग्रंथ उचलून ठेवायचा. त्यानंतर परत पहिल्यापासून सुरुवात करायची. या पद्धतीने याची नित्यसेवा केली जाते. आता बघा, दुर्गा सप्तशती हा ग्रंथ खूप पवित्र आहे. यातील प्रत्येक अक्षर हे मंत्र स्वरूप कार्य करतं, त्यामुळे याचं थोडंसं पाळ पाळावं लागतं. म्हणजे जेव्हा तुम्ही मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तेव्हा तुम्ही याची नित्यसेवासुद्धा करू शकत नाही. आणि त्याचबरोबर जर तुमच्या घरात मांसाहार ज्या दिवशी होणार असेल त्या दिवशी तुम्ही खरंच कृपया कुणीही याचं पठण करू नका, कारण की हा ग्रंथ तेवढाच प्रभावी आहे. बघा, आपल्या कुळदेवीचा आपल्या घरावरती अखंड कृपा आशीर्वाद राहावा यासाठी आपण ही सेवा करणार आहोत. त्यामुळे सगळ्यांनी, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, पण गुरुमाऊली म्हणतात की घरातले कुलस्त्रीने ही सेवा केली तर अतिशय उत्तम आहे. तर आता दुर्गा सप्तशतीचं लक्षात आलं असेल. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राची एकशे आठ वेळा माळ जप करायचा आहे. मंगळवारी, शुक्रवारी किंवा अगदी तुम्ही दररोज सुद्धा करू शकता. आता बघा, बऱ्याच महिला जॉबला आहेत किंवा काही कारणास्तव त्यांना दुर्गा सप्तशतीचं वाचन होत नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकता, हा आपला नित्यसेवेचा ग्रंथ आहे, तर नित्यसेवेच्या ग्रंथामधलं सिद्धकुंजिका स्तोत्र हे भगवान शिवांनी पार्वती मातेला सांगितलेलं होतं की तर हे सिद्धकुंजिका स्तोत्र तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे, एकाच बैठकीत करायचं आहे किंवा अगदी एक वेळा तीन पाच सात या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे खूप छोटंसं आहे आणि हे जेव्हा आपण पठण करतो तेव्हा संपूर्ण दुर्गा सप्तशतीचं पाठ केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं, याचं एवढं महत्त्व आहे. त्यामुळे सिद्धकुंजिका स्तोत्र खरंच ज्यांना शक्य नाही, बघा ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं किंवा दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचणं शक्य नाही त्यांनी हे पठण करावं. ज्यांना शक्य आहे त्यांनी दुर्गा सप्तशतीच वाचावी, कारण की ते तेवढंच प्रभावी आहे. तर सिद्धकुंजिका स्तोत्र, दुर्गा सप्तशती पाठ मंगळवारी पौर्णिमेला कुळदेवीचा कुळाचार म्हणजे काय, तर आपण कुळदेवीचा टाक असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन अवश्य करायचं आहे. बघा, तुम्हाला श्रीयंत्र इथं दिसत असेल, श्रीयंत्र त्याच्यावरती महालक्ष्मीच्या मूर्तीवरती, कुळदेवीच्या टाकावरती, याच्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन हे करायचंच असतं. बघा, आपण नुसते यंत्र घरात आणून ठेवून उपयोग नाही, त्या त्याला सिद्ध करायला हवं. श्रीसुक्ताचं घरात पठण व्हायला हवं. नवार्णव मंत्र आपल्या कुळदेवीचा आहे, त्यामुळे तो त्याचं आपल्या घरात पठण हे व्हायलाच हवं. त्यानंतर बघा, तुमच्या घरात कुळदेवीचा टाक फोटो असायलाच हवा. आता आमच्या कुळदेवीचे टाक जे आहेत तर ते आमच्या माहेरी मूळ सॉरी सासरी मूळ घरात आहेत सासूबाईंकडे, त्यामुळे ते माझ्याकडे इथे नाहीत. तरीही फोटो मी आणणार आहे आणि आणल्यानंतर तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर तुम्ही अवश्य बघा, कुळदेवीचा अखंड कृपाआशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा यासाठी या सेवा आहेत. तर सर्वांनी कुळदेवीची मंगळवारी शुक्रवारी या पद्धतीने सेवा करा, तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आणि संकल्पयुक्त पाठाची अनुभूती तर खूप सुंदर आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याची अनुभूती येतेच. आई भगवती तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे आजची एवढीच माहिती होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.